राहाता तालुक्यातील पिंपळसपाट येथे घडलेल्या दिलीप सोनवणे यांच्या मृत्यू प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली आहे. दिनांक सत्तावीस रोजी दिलीप सोनवणे यांनी गळफास घेतल्याचा प्राथमिक अहवाल व पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद झाले असले तरी हा प्रकार आत्महत्या नसून घातपात असल्याचा गंभीर आरोप मृतकांच्या कुटुंबियांनी केला आहे. सोनवणे यांच्या कुटुंबियांनी राहाता पोलीस स्टेशनमध्ये लेखी निवेदन देऊन या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. कुटुंबियांचे म्हणणे आहे की दिलीपने स्वतः फाशी घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. काही संशयितांनी त्याचा घातपात करून त्याला फाशी लावल्याचे भासवले आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास गुन्हेगारी दृष्टिकोनातून करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर पिंपळसपाट परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. पोलिसांनी मात्र या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केल्याचे सांगितले असून सत्य परिस्थिती लवकर समोर येईल अशी माहिती दिली आहे.
दिलीप जालिंदर सोनवणे यांनी काल शनिवारी दिवशी पहाटाला आत्महत्या केली. या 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 घोष याच्या घटनेवर आम्हाला व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे, हेच आम्ही पोलिसांना निवेदन दिलेले आहे.
काय करत होता तो? काय काय शिक्षण होतं त्याचं? आणि हां
तो तो याची याची एन एस सी नोकरी, यू पी एस सी नोकरीला परीक्षा देत होता तो, पण घरी सुद्धा काही झालेलं नाही.
हां हां
हे स झालेलं आहे ते सगळं बाहेरचंच आहे. याची चांगली चौकशी झाल्या पाहिजे, हेच आम्ही डिपार्टमेंटकडे अपेक्षा करतो.
बाहेर म्हणजे कुठं झालं होतं? कोणावरती काही संशय तुम्हाला?
हा, तिथं तिथं लेडीजचे जोडवे पण सापडलेले आहे आणि त्याच्यावर सुद्धा आता त्याला डिपार्टमेंटला सांगितलेलं आहे, त्यांनी त्यांनी व्यवस्थित कारवाई करावी.
हां.
दिवसापूर्वी आमच्या गावातला होतकरू मुलगा व गोरगरीब परिस्थिती असताना M P C U P सीच्या परीक्षा तो देत होता, पण त्याचं नाव दिलीप सोनवणे. हा एकदम होतकरू आणि कष्टकरू मुलगा होता. काम धंदा करून तो आपलं शिक्षण पूर्ण करीत होता. या काळामध्ये त्याचं लग्न होऊन सहा महिने झालेले, पण दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी खटकळी या साईटला खटकळी खटकळी साईटला फाशी घेतली. अशा अवस्थेमध्ये त्याच्या घरच्यांना निरोप आल्यानंतर घरचे गेले त्या ठिकाणी, त्याला सोडवल्यानंतर त्याचं पी एम वगैरे सगळं कायदेशीररित्या झालेलं आहे. पण आमच्या सर्व ग्रामस्थांना संशय, हा मुलगा जर तो एवढा शिकलेला होता की त्याची मानसिकता या आत्महत्या करण्याची नव्हतीच, तो होतकरू होता आणि तो सगळ्या त्यांच्या एरियाला प्रोत्साहन द्यायचा का आपण शिकलो पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, आपण चुकीचं वागलं नाही पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलो पाहिजे, असा सांगणारा जर मुलगा आत्महत्या करीत असेल तर हे सपशेल चुकीचं आम्हाला सर्व ग्रामस्थाला वाटतं.
त्याचा मर्डर नाही झालेला.
नाही नाही त्याच्या घरच्यांना वाटतं की त्याचा काही घातपात झालेला आहे. या संशयाच्या कारणावरून आज आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
आ तिचे दम दिला होता आम्हाला.
तरी तरी आम्ही पोलीस डिपार्टमेंटला विनंती करतो की
त्याचा मर्डर झालेला आहे.
जी आत्महत्या आहे किंवा नाही याचा आपण सखोल चौकशी करून जर कोणी आरोपी असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हीच विनंती आज मी आम्ही याच ठिकाणी करीत आहोत.